G TV Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
उमरगा तालुक्यातील कदेर येथे कार हुन्नवी हा सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. मलखांब, बँजो, बैलजोडी यासह मोठ्या नागरिकात आपल्या बैलजोडीला रंगबेरंगी सजावट करून गावातील मुख्य मार्गावरून मिरवणूक काढण्यात आली. शेतकरी बांधव कर्नाटकी बेंदूर कार हुन्नवी सण मोठ्या उत्साहात साजरा करतो. भारत हा कृषीप्रधान देश आहे. कृषी संस्कृती हा देशाचा प्राण आहे. महाराष्ट्रही त्याला अपवाद नाही. कृषी संस्कृती म्हटले की शेती, शेतकरी, बैल, शेतीची अवजारे आणि शेतीशी संबंधित अन्य गोष्टी आपसुकच येतात. आपल्या भारतीय संस्कृतीत अनेक जण सण उत्सव मोठ्या उत्साहात साजरे करतात. यापैकीच एक आपल्या मातीतील कर्नाटकी बेंदूर कार हुन्नवी सण म्हणजेच बेंदूर. महाराष्ट्र आणि देशभरातील विविध राज्यांमध्ये हा सण साजरा केला जातो. मात्र प्रदेशानुसार हा सण साजरा करण्याची पद्धत आणि दिवस बदलत असल्याचे पाहायला मिळते. महाराष्ट्रात महाराष्ट्रीय कर्नाटकी बेंदूर कार हुन्नवी साजरा केला जातो. शेतकरी बांधव कर्नाटकी बेंदूर कार हुन्नवी सण मोठ्या उत्साहात साजरा करतात. विशाल देशमुख, तालुका प्रतिनिधी, उमरगा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.